वर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज ते लिंबाचं झाड देतं. तुम्ही बघा, यावर्षी लिंबाच्या झाडाला दोनदा लिंबोळ्या लागल्या. कोणी जर निरीक्षण केलं असेल तर पहा, दोन वेळेस लिंबू लिंबोळ्या लागल्या. मग दोनदा पाऊस कधी पडला? एकदा उन्हाळ्यामध्ये खूप पडला आणि आता सप्टेंबरमध्ये पडला. मग तुम्हाला अंदाज कोणी दिला? त्या लिंबाच्या झाडानं. आणखी तुम्हाला एक सांगतो, एक असं झाड आहे ते तुम्हाला दुष्काळ पडणार म्हणून सांगतं. झाड कुठं दुष्काळ पडणार म्हणून सांगतंय का? पण सांगतंय. त्या झाडाचं नाव सांगतो. तुमच्या शेतामध्ये बिब्याच्या झाडाला खूप फुलं लागले, ते बिब्याचं झाड म्हणते शेतकऱ्याने यावर्षी दुष्काळ पडणार आहे असा अंदाज तुम्हाला बिब्याचं झाड देतं. त्याच्यानंतर आणखीन एक तुम्हाला एक सांगतो, एक असं झाड आहे तुमच्या कापसाला उतार येईल म्हणते, हळदीला उतार येईल म्हणते, ऊसाला उतार येईल म्हणतं. असं झाड असतं. तसं झाड कुठं असतंय का? पण आहे. त्या झाडाचं नाव सांगतो. शेतामध्ये तुमच्या चिंचाच्या झाडाला खूप चिंचा लागल्या, ते चिंचाचं झाड म्हणतंय शेतकऱ्यांना तुम्ही मालामाल होणार आहे असा अंदाज ते चिंचाचं झाड देतं. त्याच्यानंतर तुमच्याकडे तुरीचं पीक असतं, तुमच्या तुरीला उतार येईल असं एक झाड अंदाज देतं. तसं झाड कुठं असतंय का? पण आहे. त्या झाडाचं नाव सांगतो. गोंदणीच्या झाडाला खूप भोकरंड लागले, ते भोकरंडीचं झाड म्हणतंय शेतकऱ्याने यावर्षी तुरीचं पीक चांगलं येणार आहे असा अंदाज ते भोकरंडीचं झाड देतं. त्याच्यानंतर एक सगळ्यात सोपं पाऊस येईल कसा ओळखायचा, यापुढे कोणाला विचारत जाऊ नका. एक सगळ्यात सोपं तुमच्यातलंच कारण सांगतो. ज्या माणसाला दम आहे आणि दमे असणाऱ्या माणसाला पावसाळ्यामध्ये आबाळ आलं तर दमेच्या लोकांना त्रास होतो. मग आपले घरचे काय करतात, त्यांना डॉक्टरकडे घेऊन जातात. डॉक्टरनं दम्याच्या पेशंटला तपासलं आणि गोळ्या दिल्या आणि घरी जा म्हणलं की तुम्ही म्हणायचं पेटवरचा पाऊस पडणार. डॉक्टरनं दम्याच्या पेशंटला तपासलं आणि तुम्हाला सलाईन लावलं की तुमच्या वड्याला गुडघे इतकं पाणी आला. आणि डॉक्टरनं दम्याच्या पेशंटला तपासलं आणि तिथं ऍडमिट करून ठेवलं की तुमच्या इकडे मुसळधार पाऊस पडणार. हे सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा? काय करायचं, पूर्व दिशा ही आणि पश्चिम दिशा दिवस मावळत असताना काय करायचं, पश्चिम दिशेला दिवस मावळत असताना तांबडा आभाळ होतो बघा. यापुढं मला विचारत जाऊ नका. पावसाळ्यामध्ये तांबडा आभाळ झालं त्याचा फोटो काढून ठेवायचा आणि आपल्या मित्रांना म्हणायचं तीन दिवसाला पाऊस येणार आहे, तर हे एक पाऊस यायचं कारण लक्षात घ्यायचं. परत एक सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. जून महिन्यामध्ये काय होतं, तुम्हाला सगळे तज्ञ पाऊस सांगतात, पण यापुढे माझं म्हणणं कोणाला विचारायचं नाही. जून मध्ये काय होतं, कधी पाच जून जातो, दहा जून जातो, पंधरा जून जातो, पाऊसच येत नाही. मग तुम्हाला पाऊस कोणी सांगत नाही. अशा वेळेस कोणाला विचारायचा? माझं म्हणणं आहे कोणाला विचारत जाऊ नका. हे जे झाडं असतात ना, त्या झाडावर चिमण्या बसलेल्या असतात. या चिमण्या काय करतात, ज्या ज्या ठिकाणी माती आहे मातीमध्ये चिमण्या आंघोळ करतात. चिमण्यांना जर मातीने आंघोळ केलेली पाहिले, चार दिवसाला पाऊस येतो. म्हणून हे एक पाऊस येतं कारण लक्षात घ्यायचं.
परत सांगतो पाऊस येईल कसा ओळखायचा. आपल्या शेतातल्या आपले जे बैल असतात त्याच्याद्वारे पाऊस होतो. तुम्ही शेतामध्ये पावसाळ्यामध्ये बैल चारत असताना बैल काय करतात, धुऱ्यानं चरत चरत त्याच्यातून शेपूट पाठीमागं करतात आणि असे पळू लागतात. बैलांना शेपूट पाठीमागून पळालं तर तुम्ही म्हणायचं आठ दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून हे पाऊस इथं करायला लागतं. परत सांगतो तुम्हाला एक आणखी पाऊस कसा ओळखायचा. तुम्ही शेतामध्ये काम करत असताना तुम्ही सरड्या बघता, जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही सरड्या बघितला आणि सरड्यानं जर डोक्यावर लाल कलर केला ना, सरड्या म्हणतो शेतकऱ्यांना यावर्षी खूप पाऊस पडणार आहे असा अंदाज ती सरड्या देतो. घोरपडी देखील पाऊस सांगतात. घोरपडी कुठं पाऊस सांगतात का? पण घोरपडी काय करतात, जूनच्या पहिल्या आठवड्यात बिळाच्या बाहेर तोंड काढून बसतात. घोरपडीनं बिळाच्या बाहेर तोंड काढून बसले, कंप्लीट दहा दिवसाला पाऊस येतो. म्हणून हे पाऊस येतं कारण लक्षात येतं. आणखी तुम्हाला एक माहीत असं सांगतो, तुम्ही शेतात काम करत असताना दररोज आकाशामधून विमान जातात, त्या विमानाचा तुम्हाला कधीच आवाज येत नाही. तुम्ही शेतात काम करू लागले आणि काम करत असताना तुम्हाला विमानाचा आवाज आला की आपण म्हणायचं तीन दिवसात पाऊस येणार आहे, म्हणून एक पाऊस येतं करायला लागतं. आणखी परत एक सांगतो, एकोणीसशे सत्तरला ऐंशीला आपले जे आजोबा पंजोबा होते, मग त्यांना अंदाज देणारे माझ्यासारखे कुणी होतं का? कोणी नव्हतं. मग त्यांना अंदाज कोण देत होतं? त्यांना एक झाड अंदाज देत होतं. आणि त्या झाडाचं नाव सांगतो, तुमच्या शेतामध्ये झाड कुठं पाऊस सांगतंय का, अंदाज देतंय का? पण देतंय. त्या झाडाचं नाव सांगतो गावरान आंबा. आपल्या शेतकऱ्याला एक वर्षाचा पाऊस सांगतो. कसा सांगतो तुम्ही बघा, या वर्षी तुमचा गावरान आंबा पिकला आणि त्या गावरान आंब्याचा घरी कैऱ्या उतरून आणल्या आणि त्या पिकू घालून तुम्ही त्या रस खूप खाल्ला की समजायचं दुष्काळ पडतो. तुम्ही बघा दोन हजार सतरा पर्यंत या जालना जिल्ह्यातल्या लोकांनी इतक्या गावरान आंब्याचा रस खाल्ला, तुम्हाला सतरा पर्यंत दुष्काळाला सामना करावा लागला. पण अठराच्या नंतर तुम्ही बघा तुमच्या गावरान आंब्याच्या झाडाला फुलवराच लागला नाही. तर हे हे करत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो, यापुढे माझी एक तुम्हाला विनंती आहे, हे करत असताना तुम्हाला एक माहित असताना सांगतो की आता ते आज रात्री जे पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त असणार आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, वीज वीज म्हणजे हे नाही वीज आकाशात दिले. बरेच जण काय म्हणतात पायरो माणसा वीज पडते. माझी तुम्हाला विनंती आहे, पायरो माणसा वीज कधीच पडत नाही. पण आपले घरचे काय करतात, पायरो माणसाला तांब्याच्या कडे हातात घालतात. माझी तुम्हाला विनंती आहे, तांब्याचा कडे तुम्ही हातात घालत जाऊ नका. तांब्याचा कडे तुम्ही हातात घालता, बाहेर गेला बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडते. विजा कडकडत असताना हातामध्ये तांब्याचा कडे घालायचं नाही, म्हणून हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. विजा कडकडत असताना शेतामध्ये लिंबाच्या झाडाखाली, आंब्याच्या झाडाखाली थांबत जाऊ नका. झाडावर सोळा टक्के विजा पडतात. झाडावर कशामुळे वीज पडते? कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते आणि वीज काय करते, पाण्याला शोधते. म्हणून विजा कडकडत असताना झाडाखाली थांबायचं नाही. विजा कडकडत असताना उंच नारळाच्या झाडाखाली उभं राहत जाऊ नका, नारळाच्या झाडावर देखील वीज पडते. विजा कडकडत असताना तुमच्या घराच्या बाजूला लोखंडी विद्युत पोल असेल त्याच्या बाजूला उभं राहू नका.